लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, काव्या ही पार्थची वाट पाहत थांबलेली असते. तिच्या मनामध्ये पूर्वी घडलेले सर्व प्रसंग आता उभा राहिलेले असतात. इतक्यात पार्थ हा रूममध्ये येतो. काव्या ही अभ्यास करत असते. ती पटकन उठते आणि पार्थच्या मागे मागे जाते आणि पार्थला म्हणते की पार्थ, मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे, प्लीज मला 5 मिनिट द्याल का? त्यावरती पार्थ म्हणतो, काय बोलायचं आहे तुम्हाला? काव्या म्हणते की मला माझ्या पास्टबद्दल बोलायचं आहे. पार्थ म्हणतो, काय गरज आहे, जर तुम्ही माझ्यासोबत संसार करणार असाल तरच मी तुमचा पास्ट ऐकून घेईन, नाहीतर नको त्या गोष्टीवरती तुमच्या पास्टवर डिस्कशन करून काय होणार आहे. तुम्ही जर माझ्यासोबत संसार करण्यासाठी तयार असाल तरच मी तुमचा पास्ट ऐकून घेईल, काही गरज नाही नाहीतर मला ऐकून घेण्याची, असं उत्तर त्याने पार्थने काव्याला दिलेलं असतं. कारण काव्या आता तिच्याबद्दल आणि जीवाबद्दल सर्व सांगण्याच्या मूडमध्ये असते. परंतु पार्थ तिला असं काही उत्तर दिलं की त्यामुळे काव्या आता एकदम शांत झालेली असते. पार्थ म्हणतो, सांगा ना, मी ऐकून घेतो, तुम्हाला माझ्यासोबत संसार करायचा आहे का? बघा, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं आहे, त्यामुळे आता तुमचा पास्ट ऐकून घेण्यात मला इंटरेस्ट नाही आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो.